नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी छान रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे मी काय काय बारीक सारीक गोष्टी टाकलेल्या आहेत त्या तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला दिसणार नाही काय टाकलं आहे आणि काय नाही. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला मैत्रिणींना सबस्क्राईब पण करा. खूप छान अशी आज आपण रेसिपी बनवणार आहोत. आतून एकदम सॉफ्ट, वरून कुरकुरीत मस्त अशी खूप छान लागते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, खूप छान लागते. चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अशी खाल्ली तरी खूप छान लागते. झटपट होते, कमी वेळेमध्ये होते आणि तेवढीच टेस्टी बनल्या जाते. तर चला आपण मैत्रिणींनो रेसिपीला सुरुवात करूया. पॅन ठेवून घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण आपण एकच ठेवायचं आहे. दोन वाट्या मी पाणी टाकून घेतलेलं आहे. वाटी एकच ठेवा. पाण्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्या रेसिपीनुसार तुम्ही मीठ टाका. नंतर मी ते गरम मसाला पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. आणि आपल्या रेसिपीची टेस्ट वाढवण्यासाठी एकदम वरून जेव्हा आपण तळतो आणि आपण खातो ना मैत्रिणी, खूप मस्त अशी लागते जेव्हा तळल्या जाते तीळ. दोन चमचे तीळ टाकून घेतलेले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करायच्या आणि मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही मिरची नाही टाकली याच्यामध्ये तरी चालेल. आणि कोथिंबीर टाकून घेतलेली मी. आता छान अशी पाण्याला आपल्याला उकळी येऊन द्यायची. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, मी काय काय वस्तू टाकल्यात व्यवस्थित बघा. छान बनते रेसिपी, नक्की तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून बघतात, कोणत्या देशातून बघतात, नक्कीच मैत्रिणींनो मला एक कॉमेंट करा, म्हणजे मला तुम्हाला thank you बोलता येईल. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. दोन मोठे बटाटे घेतलेत मी. बटाट्याची साल काढून घ्यायची आपल्याला आणि किसणीवर आपल्याला किसून घ्यायचे. तुमच्याकडे छोटी मोठी कशीही किसणी असेल त्याच्यावरती आपल्याला बटाटे किसून घ्यायचे आहेत. बटाट्यांची साल काढून किस व्यवस्थित पाण्यामध्ये दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यामध्ये स्टार्च असं ते निघून जातं पूर्ण. आता हे बटाटे आपल्याला बटाटे लगेच शिजल्या जातात. आपण किसून घेतलेला आहे बटाटा. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला बटाटा शिजून घ्यायचा आहे थोडा. व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे. मीठ व्यवस्थित बघायचं, चवीला मीठ बरोबर आहे का, कारण आपल्याला नंतर टाकता येणार नाही मीठ.
तर थोडंसं एक मिनटासाठी आपल्याला उकळी येऊन द्यायची, म्हणजे आपण जो बटाटा टाकला आहे तो व्यवस्थित शिजला जाईल. आपण ज्या वाटीने पाणी टाकलेलं होतं त्याच वाटीने आपल्याला रवा घ्यायचा याच्यामध्ये. तुमच्याकडे कोणताही असेल, जाड किंवा बारीक कोणताही रवा चालेल मैत्रिणींनो. तर माझ्याकडे जाड रवा होता. बटाटा व्यवस्थित शिजून द्यायचा, बघायचा, कारण आपण जेव्हा रवा टाकू तेव्हा पूर्ण लगेच म्हणजे पूर्ण गोळा होतो. तर पाण्याला पा उकळी आलेली छान बटाटा पण शिजून झालेला आहे. आता आपण रवा टाकून घेऊया. पाणी घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यानंतर व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे बघा. रवा लगेच शिजला जातो म्हणून अब आपण अगोदर बटाटा शिजून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं छानसं मिक्स करून घ्यायचं. मैत्रिणींनो परत एकदा सांगते ना की करून बघा, झटपट होणारी आणि काहीतरी वेगळी रेसिपी, मुलं पण आवडीने खातील आणि सगळेच खातील.
हॅलो.
खूप छान लागते टेस्टला. आपल्या म घरामध्येच हे साहित्य सगळं असतं, आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही, म्हणजे वेगळं काय आणायची गरज नाही. रवा वगैरे सगळं आपलं महिन्याचं आवलं म्हणजे असतंच आपल्याकडे घरामध्ये. तर आपल्याला एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित असा रवा टा परतून घ्यायचा आहे. झाकण ठेवायचं एक ते दोन मिनिटासाठी, छान रवा असा फुलल्या जाईल. झाकण ठेवल्यानंतर बघा मस्त असा वा म्हणजे वाफ येऊन द्यायची. वाफ आली ना म्हणजे आपण जे सगळ्या वस्तू टाकलेल्या व्यवस्थित मिळून येतील. एक वाफ आणायची झाकण ठेवून. तर बघा आपला रवा बटाटा व्यवस्थित असा छान शिजलेला आहे. मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे आपण एका म्हणजे थंड होऊन द्यायचं. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटाला मैत्रिणी मी पहिलं तेल लावलेलं आहे, कारण चिटकायला नको, चिटकत तर नाही पण आपण तेटा ताटाला तेल लावून घ्यायचं. आता शिजवलेलं बॅटर आपण ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित चमच्याने किंवा वाटीने कशाने तुम्ही व्यवस्थित पसरून पसरून घ्यायचं आपल्याला, कारण गरम येते. तर व्यवस्थित पूर्ण साईडने सारखं झालं पाहिजे, कारण आपण याच्या वड्या करणार आहोत, एकसारख्या झाल्या पाहिजेत. म्हणून व्यवस्थित असं उलटणीने बघा मी मिक्स करून झालेलं व्यवस्थित पसरून घेते पूर्ण कडेपर्यंत. व्यवस्थित असं पसरून घ्यायचं, दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पूर्ण एकसारख्या होणार आपल्या वड्या.
आता आपल्याला हे थंड होऊन द्यायचं मैत्रिणी, लगेच याचे हे नाही करायचे, कापायचे नाहीत वड्या. आपण एकदम थंड होऊन द्यायचं, कारण मग ते सुकतं. आता गरमच तोडल्या तर लगेच तुटल्या जाणार त्या. तर मस्त असं थंड झालेलं आहे. आता मी पीस करून घेते. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी चौकोनी कापून घेते बघा. तुम्हाला हवे तसे केवढी छोटी मोठी ठेवायची तुमच्यानुसार तुम्ही ठेवू शकता. मी मीडियम असे ठेवले, खूप छोटे नाही खूप मोठे पण नाही. मैत्रिणी एक रेसिपींना नक्की एकदा ट्राय करा तुम्ही, खूप छान लागते. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या पण ॲड करू शकता. भाज्या म्हणजे गाजर वगैरे टाकलं तरी चालेल. तर बघा मस्त अशा आपल्या वड्या निघालेल्या आहेत. तर एक साईडला मी तेल पण तापल्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण वड्या अशा काढून घेते आता. मस्त लागतात हा मैत्रिणी तळल्यानंतर. आणि आपण जी तीळ टाकली ना त्याने खूप छान अशी टेस्ट आलेली, म्हणजे खाताना एकदम क्रंची क्रंची ती व तीळ टाकलेली ना ती तळली तर खूप छान लागते. कढईमध्ये तेल ठेवले, तेल मैत्रिणी कडकडीत गरम करून घ्यायचे. कमी गरम तेलामध्ये ह्या वड्या नाही तळायच्या. तेल पहिलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला तुम्हाला खूप ब्राऊन पाहिजे असेल कलर, तुमच्या कल तुम्हाला कसा कलर पाहिजे असेल त्या कलरप्रमाणे तुम्ही तळून घेऊ शकता. मी खूप ब्राऊन अशा तळलेल्या नाही, मीडियम तळून घेतल्या आहेत. तर मीडियम आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. नंतर गॅस कमी ठेवायचा, आपल्याला फुल गॅस नाही ठेवायचा, कारण काय होईल मग पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे. बटाटा त्याच्यामध्ये रवा आहे, तर म्हणून आपल्याला पहिलं कडकडीत गरम करून ठे घ्यायचं तेल आणि नंतर आपल्याला कमी गॅसवर मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही या सॉससोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा अशाही खाल्ल्या तर, कारण आपण त्याच्यामध्ये मिरची पण टाकलेली आहे, तुम्ही अशाही खाल्ल्या तरी छान लागणार. मैत्रिणींनो, ही रव्याच्या रव्यापासून आपण बटाट्यांपासून मस्त अशा वड्या बनवल्या आहेत. कशी वाटते माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि खूप छान मला मैत्रिणी तुम्ही असा सपोर्ट करताय, मला असाच सपोर्ट करा. आणि माझ्या सगळ्या वाय टी फॅमिलीचे खूप खूप आभार मानते मी. खूप माझ्या व्हिडिओंना तुम्ही खूप छान असा प्रतिसाद देताय, खूप छान छान अशा कमेंट्स करताय. चुकलं तरी तुम्ही छान सांगताय की इथं असं करायला पाहिजे होतं, तेही सांगितल्यानंतर खूप छान वाटतं की आपण अजून सुधारणा करतो का, हा बाबा आपण इथे इथे चुकतोय तर आपण इथे अजून सुधारणा केली पाहिजे. आपल्या वाय टी फॅमिलीला असं बघायचं आहे, तर आपल्याला नक्कीच त्यांच्या भावनाही कळतात मैत्रिणींनो. तर इथे बघा मी थोड्या तळून घेतलेल्या आहेत, बाकीच्या आहेत त्या मी नंतर गरम गरम तळणार आहे. तर बघा केवढ्या मस्त अशा एकदम आतून आहे ना, एकदम मस्त अशा आतपर्यंत एकदम फुगल्यासारख्या झालेल्या आहेत. मस्त क्रंची क्रंची खायला टेस्ट ना मैत्रिणींनो खूप छान झालेली. आपण तीळ टाकली ना त्याची टेस्ट तळलेली खूप भारी लागतात मैत्रिणींनो. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब मैत्रिणींनो. बाय.